जय श्रीकृष्ण माऊली. हे बघा, तुकाराम महाराज हरिपाठ अभंग 18. नाम पुष्प शुद्ध गळा घाला हार, विवेक सारा सार तुरा लावू. काय म्हणतात तुकाराम महाराज का, आपण जे हरिनाम घेतो ना तेच पुष्प समजा आणि त्या पुष्पाचा हार बनवा आणि तोच भगवंताच्या गळ्यात घाला. इटेवरचा मालक खुश होऊन जातो आणि आनंदाने नाचायला लागतो. विवेक सारा सार तुरा लावू. जे विवेक सारा सार जे आहे त्याचा आपण त्याच्या मस्तकावर तुरा लावूया आणि बोध हा त्याच्या कपाळाला बुक्का लावूया आपण. बोध भाळी बुक्का, क्षमा तुळशी दळ, वाहता गोपाळ संतोषतो. आपण त्याच्या कपाळाला बुक्का कशाचा लावायचा आहे? बोधाचा. आणि क्षमा, हे देवा मला क्षमा कर, काय जे असतील माझे अपराध पोटात घाल आणि तुझ्या चरणी हेच तुळशी दळ मी तुला वाहत आहे, तू आम्हाला क्षमा कर म्हणून असं त्याच्या पुढे हात जोडून विनंती करायची का माझ्याकडे तुळशी दळ नाही रे, अरे हेच समज ना आता, असं म्हणून जर आपण भगवंताकडे हात जोडून प्रार्थना केली का बाबा माझ्याकडं क्षमा मागतो मी तुला, तुझं नाम घेतो, हेच सगळं काही माझ्याकडे आहे, बाकी माझ्याकडे काही नाही, असं जर म्हणलं ना तर देवाला आनंद वाटतो आणि देव हात पुढे करून आलिंगन देतो. गाईलिया गुण संतोषे तयाने करिता कीर्तने अल्ला देतो. जर त्याचं गुणगान गायलं ना तर त्याला एवढा आनंद वाटतो ना, तिन्ही जगात त्याचा आनंद मावत नाही आणि तो एवढा आतुर होतो का माझ्या भक्ताला मी कधी भेटू, लय आनंद होतो देवाला. म्हणून तर तो म्हणतो वाट पाहे उभा भेटीची आवडी. अरे आषाढीला आणि कार्तिकीला तरी मला विसरू नका, मी वाट बघत आहे. म्हणून तो असा आनंदित होतो आणि वाट बघत राहतो आपली. अल्हादे हा देव कीर्ती वाखानिता, पवाडे सांगता याचे यास. म्हणजे तो देव एवढा संतुष्ट होतो ना, आनंदाने नाचायला लागतो आणि त्याचीच कीर्ती वर्णन करायची आणि त्यालाच सांगायची, दुसरं आहेच काय सांगा ना. तो काय मागतो आपल्याकडं? काहीच नाही, फक्त माझ्यावर भक्ती आणि प्रेम याचा वर्षाव करा, मला दुसरं काही लागत नाही, मला दुसरं काहीच नको. तुम्ही किती धन दौलत कमवा, मला काही नको हे, कारण तोच आपल्याला देतो ना, आपण काय त्याला देणार आहेत.
कारण एवढं लाख मोलाचं शरीर त्यांना आपल्याला दिलेलं आहे. जर आपण एखादं त्यानंच आपल्याला शरीर दिलंय, पण आपण म्हणू घे बर माझं एक बोट तुला अर्पण करतो, माझ्याकडं फूल नाही तर जाऊ दे, आता मी माझं बोटच कापून वाहतो. आपण करतो का असं? नाही. त्यानं शरीर दिलेलं आहे बरं. मग तोंडानं दोन शब्द बोलायला काय लागतं? मग हरी हरी तर म्हणू शकतो ना आपण. त्याचेच पवाडे त्यालाच वर्णन करून दाखवायचे, दुसरं काय आहे? याचे यास करू सर्व निवेदन, वारीला हा शीन संसाराचा. याच यालाच द्यायचे. गंगेचे उदक गंगेशी अर्पिजे. मग गंगेमध्ये भरपूर पाणी आहे म्हणून का आपण गंगेची पूजा करायची नाही का? पाण्यानं तेच पाणी घ्यायचंय आणि तेच गंगेला अर्पण करायचं. तसं हे भगवंताचे सगळं काही त्याचंच आहे, फक्त तुम्ही त्याचं त्यालाच द्या बस. संसाराचा वारा लागोने दी अंगा, भावे पांडुरंगा अळवितो. मग हे जर त्याचं त्यालाच आपण देत बसलो तर संसाराचा वारा आपल्या अंगाला लागू देत नाही तो. आणि फक्त भगवंताचं नामस्मरण आपण करायचं बस, बाकी काही सांगितलं नाही महाराजांनी. महाराज म्हणतात, तुका म्हणे आता उजळली आरती, भावे तो श्रीपती ओवाळूया. काय म्हणतात महाराज? तो देहूचा मालक काय म्हणतात ऐका. तुका म्हणे आता उजळली आरती, आता आरती लावलेली आहे आणि आपण जीवे भावे आनंदाने आपण त्या श्रीपतीला आता ओवाळायचा आहे. जीव भाव जर सगळं त्याच्या चरणी वाहिला ना तर आपल्याला काही करायची गरज नाही. सगळं सर्वस्व त्याला अर्पण करून द्यायचं. मग काय राहिलं सांगा बरं? सर्वस्व त्याला अर्पण केलं तर सगळा भार तो वाहून नेतो.